नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. पनवेल उरण खालापूर येथील शेतकरी कामगार पक्षाच्या प्रमुख नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांची बैठक माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे यांच्या सूचनेनुसार शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. यावेळी जे एम म्हात्रे यांनी महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. यावेळी माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांची पहिली प्रतिक्रिया.
वर्ष सातत्याने म्हणजे माझा जन्म व्हायच्या आधीपासून शेतकरी कामगार पक्षात काम करत असताना मी अनेक वेळा बघितलं, तर त्यांचा दिबा पाटील साहेबांसोबत लढ्यात भाग असेल, आमदार विवेक पाटील साहेबांसोबत नेहमी सहवास असेल, नंतरच्या पुढच्या याच्या काळात आमदार बाळाराम पाटील साहेब असतील, काशीनाथ पाटील साहेब असतील आणि पक्षाचे सर्व नेते असतील, जयंतभाई असतील, ही सगळी मंडळी, नारायण शेठ असतील, यांच्यासोबत काम करताना मी बघितलं. परंतु जे अनुभव मला स्वतःला, आम्ही तरुण मंडळी ज्यांनी उरण विधानसभेत माझ्यासाठी रक्ताचं पाणी केलं आणि यशापर्यंत गाडी पोहोचवली, हे माझे सगळे तरुण सहकारी आणि ज्येष्ठ सहकारी जे ज्या पद्धतीनं काम केलं आणि त्यांना सगळ्यांना ज्या पद्धतीनं जेव्हा अनुभव आले की आपल्याशी कोण कसं आहे, मग आपण ग्रामपंचायतीला त्यांच्याशी कसं राहावं, पंचायत समितीला किंवा जिल्हा परिषद किंवा नगरपालिका किंवा महापालिकेला कसं राहावं, हे अतिशय ह्याच्याने कळले. आज भाऊ बोलतायत, ही गेल्या दोन महिन्यापासून चर्चा आहे की जेव्हा महेंद्र घरत म्हणाले की बाबा पक्ष आता काय शिट्टी बादलीला मिळणार म्हणून, हे त्यांनी बोलणं उचित ठरणार आहे का? त्यांनी कोणाला हे केलं ते पण त्यांनी सांगावं. उद्या बरेचसे आपल्या पक्षातील, शेका पक्षातील लोकांनी देखील काय काम केलं सगळ्यांना माहिती, त्यामुळे मी काय तो उहापोह काढायला मागत नाही. परंतु एकच आहे, तुम्हाला एक सांगतो की ज्या पद्धतीने शेका पक्षाला एकदा आवाज दिला की तो प्रामाणिकपणे काम करत आलाय आणि त्या पद्धतीनं जसं महाविकास आघाडीतील घटक पक्ष म्हणून सेना, काँग्रेस यांनी पाहिजे तसं सहकार्य आम्हाला शंभर टक्के मिळालं नाही. कारण जर तसं असतं तर शेतकरी कामगार पक्षाच्या सहा सीटच्या अगेन्स्ट त्यातल्या पाच सीट याच्या अगेन्स्ट सेनेची सीट नसती आणि नंतर आता परत ग्रामपंचायतीला आपण त्या एकत्रितरित्या लढवायचं, तर हे कुठेतरी भाऊंना मला वाटतं आणि आम्हा सर्वच मंडळींना, तरुण सहकाऱ्यांना देखील पटत नाहीये. यांचं सर्वांचं, आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे की आम्ही शेका पक्ष म्हणून एकटे लढायला तयार आहोत. शेवटी आता विधानसभेत लढलो तसंच हार जीत ही चालत राहणार. त्याच्यामुळे आमचे कार्यकर्ते आजही सक्षम आमच्या बोलण्यावर, माझ्या बोलण्यावर, वडिलांच्या बोलण्यावर आणि बाकी सर्व जे महत्वाचे कार्यकर्ते बोलतायत त्यांच्या बोलण्यावर ठाम आहेत असं म्हणतो. गेल्या सत्तावीस तारखेला, सत्तावीस मार्चला मीटिंग भाऊंनी बोलावली. जेव्हा महेंद्र घरत बोलत होते त्याच्या सात आठ दिवसांनी भाऊंनी स्वतःहून बोलवली आज पुन्हा त्याच्यावर एक जवळजवळ तेहतीस चौतीस दिवस गेले, त्याच्यावर उत्तर नाही. म्हणजे मिटिंग दोन तीन झाल्या, परंतु परत त्याच्यात महाविकास आघाडीतच राहणं हे जर भाऊंना उत्तर मिळालं आणि मग भाऊंचं म्हणणं की मी जे बोलतोय का बोलतोय हे जर सांगत नसतील तर मग तिथे काम करणं योग्य राहणार नाही. त्यामुळे भाऊंनी आज सांगितलं की मी पक्षातच आहे, परंतु मी महाविकास आघाडीमध्ये काम करण्याची माझी इच्छा नाही, हे भाऊंनी ठाम सांगितलं. आणि आजची मीटिंग पण काल संध्याकाळी भाऊंनी चार वाजता स्वतः मेसेज टाकले, म्हणजे भाऊंनी मेसेज टाईप करायला लावलं भाऊंच्या पी एला आणि सांगितलं, आणि मग इथे आमचे मोकले त्यांच्या थ्रू मेसेज सगळ्यांना टाकलं. मी सुद्धा मुंबईला होतो, म्हणजे ही काही चर्चा होऊन किंवा असं अजिबात नाही, पण कार्यकर्त्यांचा उत्साह आणि जे भाऊ बोलल्यानंतर तर भाऊ बोलल्यानंतर भाऊंना पाठिंबा हे बघता मला वाटतं भाऊ त्यांच्या निर्णयाशी ठाम आहेत. आणि जर तो निर्णय आजपर्यंत आता जवळजवळ दीड महिना होत आला, निर्णय मिळाला नाही, म्हणून भाऊंनी आणि आम्ही सगळ्यांनी ही भूमिका सांगतो. बरीच चर्चा आहे की अजितदादा गटामध्ये चालले, कारण अजितदादा मला मुलासारखे मानतात. शिंदे गटात चाललो, शिंदे साहेबांचं काम केलं, भाजपमध्ये चाललो की गडकरी साहेबांचे, रवींद्र चव्हाण साहेबांचे आमचे जवळचे संबंध आहेत. तर हे बघा, हे चर्चा होत असतात. मी अजून स्वतः किंवा माझे वडील स्वतः सन्माननीय जे मध्ये साहेब हे कोणाशी मला वाटत नाही पत्रकार म्हणून तुम्ही आहात किंवा आमचे कार्यकर्ते नेते मंडळी आहेत यांच्याशी तरी बोललेत का? कारण पहिली चर्चा माझ्याशी तर करतील, माझ्याशी तरी अजून चर्चा नाही.